त्यांचं बघूनच आपल्याला असं वाटतं की काय करावं. हे बिबट्याचा विषय हा आहे काय प्राणी, हा कुत्र्यासारखे प्रत्येक शेतात गेलं तरी दिसतोय.
नाही ते वनताराला पाठवू द्या, आफ्रिकेला पाठवू द्या, फक्त इथले बिबट्याचं समूळ नायनाट झाला पाहिजे तरच शेतकरी सुखी होऊ शकतो.
आमच्या भावाच्या मुलाची डेट झाली तर साधे वन खात्याचा कोणता अधिकारी सुद्धा आला नाही. दोन दिवस ती डेड बॉडी आमची दवाखान्यात पडली होती लावारीस.
शेतात काबाड कष्ट करणारा शेतकरी आता धास्तावला आहे. तो दुसरं तिसरं कुणासाठी नाही तर बिबट्याची भीती या शेतकऱ्यांना आहे. शिरूर तालुक्यातल्या पिंपरखेड या ठिकाणी गेल्या 15 दिवसात 3 जणांचा बळी बिबट्याने घेतलेला आहे. काहीच वेळापूर्वी रोहन बोंबेचं अंत्यसंस्कार करण्यात आले. ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत. अंत्यसंस्कार झालेत, काय एकंदरीत भावना आहेत सगळ्या?
अहो त्याची आई बघताय सारखी रडते, वडील बघताय सारखे रडते, ते बघून सुद्धा आपल्याला इतकं वाईट वाटतंय की त्यांचं बघूनच आपल्याला असं वाटतंय की काय करावं. हे बिबट्याचा विषय हा आहे काय प्राणी, हा कुत्र्यासारखे प्रत्येक शेतात गेलं तरी दिसतोय, उडी मारतोय, इकडून पळाला तिकडून पळाला. काहीला खूप अडचणी आहेत, त्या अडचणी सॉल्व्ह होती नाहीत. आणि हा वाघाचा एक मोठा इतकी मोठी दहशत झालेली आहे की शेतकऱ्यांनी करावं काय, पाणी भरायला जावं का मागचं घरचं पाहावं. दोन दोन माणसं आता पहिल्यासारखी माणसं पण शेतात दोन दोनच राहिल्यात, घरात एक माणूस बाहेर एक माणूस, घरातलं बघावं का मुलांना घेऊन जावं का काय करावं. हे आणि वाघांचा प्रश्न, मुलं इथं लांबून लांबून काय काय मुलं येतात, त्यांनी कसं जायचं, सायकलवर येतात, त्यांच्या वडिलांनी कोणती कोणती हँडल केलं पाहिजे, शेतातलं केलं पाहिजे का मुलांना शिक्षणापर्यंत एवढं लांब गेलं पाहिजे, कसं जाणार. मग एवढं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का फक्त आम्हाला हा वाघ नकोय, मुलं सुखी जगतील, शेतकरी सुखी जगतील आणि सगळे आनंदी होतील. फक्त हे अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे का तुम्ही हा वाघाचं काय कराल, म्हणून शेतकरी चिडतात, इथून सोडून तिथं सोडतात, म्हणून लोकांचा एवढा आक्रोश झाला.
हो हो,
याला कारण एकच आहे
आक्रोश आहे शेतकऱ्यांचा. मंत्रालयात बैठक झाली, वनमंत्र्यांनी बैठक घेतली. बिबट्याची रवानगी ही वनतारगामध्ये करण्याचं बैठकीत ठरलेलं आहे. तुम्ही कसं पाहता सगळं?
हो, त्यांनी ते वनताराला पाठवू द्या, आफ्रिकेला पाठवू द्या, फक्त इथले बिबट्याचं समूळ नायनाट झाला पाहिजे तरच शेतकरी सुखी होऊ शकतो. त्याला दुसरा पर्यायच नाही.
आणि शेतकरी चिडणार नाही.
आता म्हटलं नसबंदी करणार, नसबंदी करून बिबटे माणसं खायचे बंद होणार आहेत का? असं यांचे निर्णय अधुरे आहेत ना सगळे असे.
मग हे निर्णय घेताना शेतकऱ्यांना किंवा ग्रामस्थांना विचारलं जात नाही का?
कोण ना कोण विचारतंय कधी निर्णय त्यांचा त्यांच्या पातळीवर ठरतो ना.
अहो निर्णय त्यांनी AC मध्ये बसून घेतलेत, निर्णय त्यांनी तिकडे AC मध्ये बसून घेतले, त्यांनी इथं यावा, इथं आल्याच्या नंतर त्यांचा काय निर्णय तो शेतकऱ्यांना समजून सांगा.
आणि याच्यात आहे ना,
सगळ्यांसमोर यावा शेतकऱ्यांच्या.
हा
नाही, बिबटे हद्दपार करावी ही मागणी होती, ही मागणी आता त्यांनी मान्य केलेली आहे.
अहो मान्य केली, पण त्यांनी ते एसीत बसून केलेली, त्यांनी इथं यावं. आता त्यांचा बिबट्या इथं धरलेला आहे, बरोबर?
काय होतं माहिती आहे का, आणि जे प्राणी मित्र संघटना आहेत ना,
त्यांचा बिबट्या तर काही एसी मध्ये नाहीये, त्यांचा बिबट्या इथं धरलेला आहे. मग त्यांनी इथं यावा. त्यांना आम्ही जवळजवळ आता जवळ 15 ते 20 दिवस झाले, त्यांना माहिती 3 डेथ झालेले आहेत इथं, बरोबर? त्यांचं काम आहे का नाही, कमीत कमी व्हिजिट तरी दिली पाहिजे.
मग ते व्हिजिट सुद्धा देत नाही. तिथं AC मध्ये बसा, त्यात मस्तपैकी रोबाबात सांगा त्यात नाही आता आपण गुजरातला सोडू, आपण दिल्लीला सोडू, आपण याला सोडू, आपण त्याला सोडू, आणि सोडत्यात कुठं?
फायदा काय त्याच्यात?
देवगावच्या फॉरेस्टात.
वनमंत्र्यांच्या या निर्णयाला कसं पाहता तुम्ही?
अहो, वनमंत्र्यांनीच काल स्वतःची बाईट आहे त्यांची, का इकडं धरतात आणि आमच्या इकडे ठाण्यात आणून सोडतात. त्यामुळं स्वतः वनमंत्री असं म्हणतात म्हणल्यानंतर सामान्य जनता काय बोलणार आहे. आणि माझा एक असा प्रश्न आहे वनमंत्र्यांना आणि गव्हर्नमेंटला, आपल्या महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटला, का आम्ही साधी गाय पाळतो तर त्या गाईच्या कानाला तुम्ही बिल्ला ठोकताय का? एका शेतकऱ्याकडे किती गाय हे तुम्हाला तिथं कळतंय.
तिथं कळतंय. मग तसं वाघ आलाय पाहिजे ना.
हा, तर मग तुमच्याकडे किती बिबटे आहेत याची क्वांटिटी तुमच्याकडे आहे का?
ऑनलाईन करा ना ते सगळं, ऑनलाईन करा बिबटे किती ते,
वनमंत्र्यांनी आम्हाला द्यावा पुरावा. आणि बाहेरच्या देशामध्ये कसं आहे, ते वाघाला GPS बसवले ना, तसं तुम्ही GPS बसवा त्या वाघांना. आणि ते वाघ आम्हाला नकोच आहेत, तुम्हाला लागतं तिकडं न्या, आम्हाला लागत नाही आहे ते. आमच्या भावाच्या मुलाची डेट झाली तर साधे वन खात्याचा कोणता अधिकारी सुद्धा आला नाही. दोन दिवस ती डेड बॉडी आमची दवाखान्यात पडली होती लावारीस, आणि आम्ही तिकडे रस्त्यावरती आंदोलन करतोय बिना अन्ना पाण्याचं, आणि हे आले सुद्धा नाही आम्हाला विचारायला.
आणि ते एसीत बसून बोलताय.
आता हा बिबट या ठिकाणी जेरबंद झालेला आहे, या बिबट्याचं काय पुढं?
हा हा बिबट्या त्यांनी सरळ आमच्या समोर मारावा, कारण का आमची माणसं
ही आमची भूमिका आहे.
त्याची नरभक्षक मारायची परवानगी भेटलेलीच आहे ना, काय नाही हरकत नाही मारायला.
मारतात. हा, आता त्यांनी आमच्या समोर मारावं याला, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही त्याचा. आणि ते बिबटे आहेत ना, ते फेज 1 मधून काढून तुम्ही टाका, बघू आम्ही काय करायचं ते. तुम्हाला जर नसेल त्याच्यावर हे करताय, त्यांच्याकडे क्वांटिटीच नाही साहेब.
एक सांभाळायची ऐपत मारायची तयारी
वनमंत्री का कोणता वन खात्याचा अधिकारी आमच्यापर्यंत नाही आलं.
आलेलाच नाहीये.
आमच्याबरोबर मीडिया बिना आणा पाण्याची मीडिया आमच्याबरोबर होती, डिपार्टमेंट पण होतं.
नाही, हे सगळं बरोबर आहे, मात्र बिबट्या आता जेरबंद झालाय, तोच हा नरभक्षक आहे का?
नाही, तो बिबट्या भरपूर मोठा आहे, आम्ही पाहिलेला आहे, तो हा बिबट्या नाही. आणि त्यांना त्या नरभक्षक बिबट्याला त्यांना एन्काउंटर करायचं आहे ना, त्यांनी पहिले याचे सगळे रिपोर्ट घ्यावा, हे बिबट्याचे पहिलं हे करावं. अहो यांचं त्याचं DNAचं रिपोर्ट हैदराबादवरून यायला 5-5 महिने लावतात.
मग आता ह्या बिबट्याचं काय होणार पकडलेल्या?
हा बिबट्या आम्ही नेऊन नाही देणार त्यांना,
जागेवर मारून टाका.
राहू द्या हाय असं,
जाग्यावर राहू द्या.
साईड ऑर्डर आहे त्यांना,
राहू द्या हाय असंच.
हा, आम्ही त्यांना नेऊन देणार नाही. तो जोपर्यंत निर्णय
हाय असा राहू द्या, जवळ जगल तवर जगल,
हा
लागत नाही तोपर्यंत आम्ही नेऊन नाही देणार त्यांना. राहू द्या, इथंच राहू द्या, काय प्रॉब्लेम नाही त्याला, आम्ही
जगन
त्याला जगायचं तवर
सांभाळू.
तवर जगन, मग त्याला काय इलाज आहे?
जगल पिंजऱ्यात, आम्ही काय त्याला मारणार नाही.
नक्कीच हा जो बिबट्या जेरबंद केलाय हा बिबट्या वन विभागाच्या ताब्यात देणार नाही अशी ठाम भूमिका आता ग्रामस्थांनी घेतली आहे. ग्रामस्थांच्या भावना तीव्र आहेत. वनमंत्र्यांनी जरी आश्वासन दिलं असेल की या परिसरातले बिबटे वनतारामध्ये पाठवू, मात्र हे पटण्यासारखं कारण नाही अशी भावनाही या ठिकाणी शेतकरी ग्रामस्थ व्यक्त करतायत. पुढील काळामध्ये बिबट्याचा गंभीर प्रश्न सोडवायचा असेल तर शेतात आणि शेत शिवारात येऊन शेतकऱ्यांशी संवाद साधून बिबट्याचा प्रश्न मार्गी लावावा असंही शेतकऱ्यांचं मत आहे. त्यामुळं रोहनच्या मृत्यूनंतर जो जेरबंद झालेला बिबट्या आहे हा बिबट्या वनविभागाच्या ताब्यात दिला जाणार नाही अशी ठाम भूमिका आता ग्रामस्थांनी घेतली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.